नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई हमाल याची परीक्षा दिलेली असेल आणि तुमचं नाव टेस्टसाठी जाहीर झालेलं असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. हे अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, 2 दिवसा अगोदर पिऊन हमाल आणि लिपिकची जे विद्यार्थी टेस्टसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. तर आता शिपाई हमाल यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. जर तुमचं नाव या निवड यादीमध्ये असेल तर तुम्हाला पुढील प्रोसिजर काय करायला लागेल बघा. तर बघा मित्रांनो, ही नोटीस या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. फक्त ही जी नोटीस आहे ज्यांनी शिपाई हमाल यासाठी अर्ज भरलेला आहे त्यांच्यासाठी आहे. सूचना 25 जुलै 2024 स्क्रीनिंग चाचणीचा निकाल आणि पात्र उमेदवाराची यादी. जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांना सूचना आहे. बघा, शिपाई किंवा हमाल पदासाठी स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना खालील सूचनाची नोंद घेण्यास सूचित केले जाते. तर सूचना बघा. नंबर 1, पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराने जिथे त्याने तिने अर्ज केला आहे तेथे जाऊन दिनांक 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट दरम्यान न्यायालयीन सुट्ट्या वगळून, जर सुट्टी असेल तर त्या दिवशी जायचं नाही. अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र लक्षात ठेवायचं. तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरलेला आहे तो अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र म्हणजे तुम्ही जे एक्झामच्या वेळेस प्रवेशपत्र सोबत घेऊन गेलेले होते ते प्रवेशपत्र त्यांच्या स्वसाक्षांकित छायाप्रतीसह संबंधित जिल्हा न्यायालयामध्ये जमा करणे आवश्यक आहे. तर बघा, तुम्ही जे ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्याची प्रिंट काढायची आणि त्याची झेरॉक्स काढायची आणि तुमचे जे प्रवेशपत्र आहे त्याची पण ओरिजिनल प्रिंटसोबत घेऊन जायची आणि त्याची पण एक झेरॉक्ससोबत घेऊन जायची आणि तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयामध्ये अर्ज भरला असेल त्या ठिकाणी तुम्हाला ते घेऊन जावं लागेल. ठीक आहे, याची अंतिम तारीख आहे 5 ऑगस्ट. 5 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला ते घेऊन जाणे गरजेचं आहे. झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचं आणि ओरिजिनल पण सोबत घेऊन जावं लागेल. नंबर 2, प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर संबंधित जिल्हा न्यायालय मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत करेल. तर तुमचं जे ओरिजिनल प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला परत केलं जाणार आहे पडताळणी केल्यानंतर. ठीक आहे. नंबर 3, पुढील सूचनासाठी संबंधित जिल्हा न्यायालयाचे नोटीस बोर्ड आणि अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासणे. तर मित्रांनो, प्रत्येक जे अपडेट आहे हे तुम्हाला न्यायालयाच्या वेबसाईटवर प्राप्त केलं जाईल. त्या साईटला तुम्हाला वेळोवेळी भेट देत राहणे गरजेचं आहे. तर आता लक्षात ठेवा, जर तुमचं नाव निवड यादीमध्ये असेल तर 5 ऑगस्टपर्यंत आपला आवेदन अर्ज ऑनलाईन भरलेला, तुमचं प्रवेशपत्र टेस्टचं त्याची एक झेरॉक्ससोबत घेऊन जायची आणि ओरिजिनलसोबत घेऊन जायचे आणि झेरॉक्सवर तुमची स्वतःची सही करायची प्रवेशपत्राच्या आणि त्या ठिकाणी जमा करायचं आणि तुम्हाला ओरिजिनल जे सर्टिफिकेट आहे पडताळणीनंतर परत पण केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.